कृत्रिम बुद्धिमत्ता, A I, mobile, reels, video game आणि सोशल मीडियाच्या प्रचंड प्रभावामुळे आजची मुले मैदानापासून अधिक दूर होत आहेत. पूर्वी तासनतास चालणारे मैदानी खेळ, धावणे, पकडापकडी, खो-खो, लगोरी, फुगडी तसेच एकाग्रता, बुद्धी वाढवणारे पारंपरिक खेळ आता केवळ पुस्तकातील गोष्टी किंवा मोठ्यांकडून ऐकायला शिक मिळणाऱ्या आठवणी इतकेच उरलेत. अशा काळात विक्रमगड तालुक्यातील संगमनगर धरतरी ग्रामोन्नती सेवा संस्थेनं मुलांसाठी आणि तरुणांसाठी अनोखी मोहीम हाती घेतली आहे. संस्थेचे ध्येय स्पष्ट: पुढील पिढीला आपली संस्कृती, खेळ आणि परंपरा यांची ओळख करून देणे आणि ती जपणे. या सांस्कृतिक उद्देशातून संस्थेकडून गेलोल बेचकी नेमबाजी स्पर्धेचं दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. पारंपरिक ग्रामीण खेळाला आधुनिक स्पर्धात्मक रूप देत आयोजित करण्यात आलेली ही स्पर्धा परिसरातील युवक, मुले आणि कुटुंबासाठी मोठे आकर्षण ठरत आहे. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक तीन हजार रुपये, द्वितीय पारितोषिक दोन हजार रुपये आणि तृतीय पारितोषिक रुपये एक हजार देण्यात येणार आहे. ही स्पर्धा धरतरी मंदिर, संगमनगर, विक्रमगड, जिल्हा पालघर येथे घेण्यात येणार आहे. स्थानिक पारंपरिक संस्कृती जपण्याच्या हेतूनं आयोजित हा उपक्रम मोठ्या प्रमाणावर लोकसहभागाची वाट पाहत आहेत. धरतरी ग्रामोन्नती सेवा संस्थेच्या मते, आजच्या मुलांनी मोबाईल सोडून पुन्हा एकदा मैदानात उतरावे, आपल्या परंपरेतील कौशल्यपूर्ण खेळांचा अनुभव घ्यावा, हेच आमचे ध्येय आहे. त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून स्पर्धेला प्रतिसाद द्यावा. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी मंगेश वळवी, पालघर.